चला जेवायला. आणलं का नाही पोरी?
चला जेवायला या भाऊ बहिणीनं. जेवती मसाले भात केलाय, मसाले भात. अंडीच आणायची होती बरं का, अंडी ना आज अंड्याचं कालवण आणि भाकरीच करायची होती, पण आता उद्या करन मी अंड्याचं कालवण. पण उद्या कनवार आहे, गुरुवार, उद्या नाही करायला जमायचं, शुक्रवारी करू. अलीकडे तुमचं दाजी, मी बसते ताटात जेवायला. बघा ना, अशा अपूर्वाने तर लय तयारी केली होती माझी मेकअप करायची. मम्मी तुझा आहे ना मेकअप करते मी सक्रातीला वसायला जायला, पण सगळा बेकअप झाला.
मुहूर्तच नाही लागला, मुहूर्तच नाही लागला.
हा हा ना,
अरे जिलाबी का नाही खाल्ली का?
ती बंद करा, फॅन फॅन बंद करा.
खाल्ली की. गार होत आहे.
एक वर करा, एक वर. कडक जिलाबी आणली होती, कडक आहे का?
हम्म.
कडक आणली होती बाय तुमच्यासाठी. मला चला ना तरी त्या जिलाबीवाल्याच्या तिथं गेली, जिलाबी घेतली, सफरचंद घेतली, येताना केळं घेतली.
पोरींना खायला.
हम्म. जेवा या भावा बहिणींनो सगळ्यांनी.
वडापाव खाल्लं का नाही?
खाल्लं.
बघितलं तर तीनच आणलं होतं. सफरचंद केळं खाल्ले का?
हा.
आपण एक डायनिंग टेबल आणू आणि त्याच्यावर आहे ना सफरचंदाचं हे एक असं ते टुकरी आणू आणि त्याच्यात सफरचंद हे ठेवू.
हम्म.
हम्म.
केळं, सफरचंद, द्राक्षे.
हा हा हा.
कुठं मांडायचं ते?
म्हणजे टोमॅटो आहे का भाकर, पोळी बिळी?
काय माहित.
काहीच नाही.
भात तर खात नाही तो.
काय ते?
दुखलं वाटतं जरा.
हा.
आता केळं एखादी करीन केली भाकर.
त्याला काहीतरी करावं लागल.
करते भाकर.
हम्म. दर्या पीठ आहे ना
हम्म.
तरी कर. हम्म?
हम्म.
भात खात नाही ना तो टोम्या, नाही तेव्हा भाकरी खात नाही तो. आणि आज आहे ना त्याला भाकरीच पाहिजे.
पण
खात लागलं थरथर कापायचं ना असं जेवताना
हम्म.
बंद झालं ते, नाही तर असं लट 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 कापायचं थरथर. डोळ्याला लागलं ना अरे चक्कर यायचे, डो डोकं जड व्हायचं.
हम्म.
कांद्याचं पात
आठ दिवसाला जर तुला सलाईन लावलं तर तेवढीच एनर्जी येणार मला.
हा
हा
पण गोळ्या औषधाच्या औषधावलं जेवण होईल ना माझं.
सवय लागेल तशीच शरीराला.
मग सलाईन लावलं तरच चलल हातपाय. गुळ आणि शेंगदाण्याचं लाडू करून ठेवणार आहे बघ मी आता खायला.
उद्या पेपर आहे काय तुला?
हम्म.
तुम्हाला खेळायला सोडलं होतं ना बाहेर?
कोणाला?
तुम्ही खेळत होता का? चालू साडेतीनच्या सुमारास.
नाही. काय नाही खेळायला सोडत. मग ती ह्याला सोडतात, ब्रेक असतो ना ब्रेक, मग बाहेर खेळतात.
साडेतीनच्या सुमारास आम्ही येत होतो तेव्हा गाडी फिडी लावलेली दिसत होती का आपली शाळा त्या साईडला? तुमचं गेट असं आहे ना ह्या साईडला होतं ना?
हम्म. हम्म.
मग नका म्हणून जात ना.
अगं ती आठची लव एस टी लय लवकर जाते आणि इथं डबा घेऊन जावं लागतो.
गाडी घेत
हा.
पेट्रोल किती काय ते नेम्यात पडली बंद तर काय करते?
काय नाही.
त्यात आहे पेट्रोल.
हा
माझ्याच गाडीत पेट्रोल नाही.
देऊन उद्या शंभर, नका टेन्शन घेऊ. जंपराचं आल्या तेवढं पैसे माझे गेले.
कामाला दिवस लय लागतात पण घालवायला सेकंद नाही लागत बा.
हम्म.
त्याच्यामुळं जपून पैसे खर्च करायचे.
मी जपून करतो. कमवाय पैसा कुणी पण कमावतोय, पण त्याचा वापर योग्य करता आला पाहिजे.
पोटभर खाल्ला भात. जिलाबी नाही खाल्ली होय शिवण्याने?
खाल्ले.
खाल्ले. आमचं शिवण पाहुणं आज लाल गुलाब लावून गेलं होतं. हम्म?
हं?
तुला कसलं लावलं होतं?
बघू.
बघ, एवढा भात खाऊन घे.
ते मोठं गुलाब
झालं ना.
घ्या तेवढा.
आहे का बघ मम्मी, ते मोठं भू गुलाब भगवा आहे का?
हम्म. हा.
ते फुल फुलत आलंय.
हम्म. खाल्लं खाल्लं ना, लय लावले गुलाबाचे झाड.
बस हो.
हम्म. शिवना पाहुणं.
गुलाबाचे झाड पाच लावले.
हम्म.
पाणी का?
चला बाय बहिणींनो,
थांबा, पाणी आणते.
बाय बाय सगळ्याला.
चला बाय बाय.
पिया गेले टोम्याला भाकरी करायला. तो आहे ना थांबला इथं, त्याला भाकरी टाकावी लागल करून. भात खात नाही ना तो, तो फक्त भाकरी खातो. भाताचं आणि त्याचं वांदा आहे वावड. बघू जिलाबी द्यावं. जिलाबी आणली होती, अर्धा किलो आणली होती, कडक जिलाबी. हो का, लय मस्त आहे.
मी आल्यावर खाल्ली होती.
भुकाचे इंजेक्शन सोडलं डॉक्टरने अजून.
असं ना.
हम्म. बाजार वाढवून आणा,
हो.
किराणा वाढवून आणा.
बर बर.
आधी कमी खात होती, आता परत अजून जादा वाढले एक ताट.
चपात्याचं पीठ असेल पी अजून. चपात्याचं पीठ चपाती कर मग त्याला.
आता मळलं की भाकरी.
मळलं का शिवण्या? मला हात पुसाय आणलं टावेल. चला भाऊ बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना. या जिलाबी खायला. जिलाबी खाती हो का? हम्म फुलली. Bye bye.